नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल आपले सर स्वागत करतो. आपण पाहताय आपलं वांगे पीक आहे. आता सध्या जर पाहिलं तर वातावरण एकदम निरभ्र झालंय बघा. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर पाऊस गेलाय पूर्णपणे निघून आपल्याकडला. तर सध्या वातावरण आहे तर टेम्परेचर भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. तर आपण ह्या अवस्थेमध्ये पिकावरती भरपूर प्रमाणात कीड रोगाचा प्रादुर्भाव होतो. आता वांगे पीक हे उष्णतेला सेन्सिटिव्ह आहे थोडंसं, कारण उष्णता वाढली की पिकावरती थ्रिप्स आणि पांढरी माशीचा प्रादुर्भाव सुरू होण्यास सुरुवात होते. तर आपल्या पिकामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाला तर तो कंट्रोल करण्यासाठी आपण त्याला स्प्रे केलाय. आता आपला जस्ट आता स्प्रे संपलाय. आपण संध्याकाळी स्प्रे करतो. आपण जसं रेग्युलर सांगतो की सकाळचं किंवा संध्याकाळ स्प्रे करायचा, कारण टायमिंग महत्वाचं आहे आपल्याला, सगळ्यात महत्वाचं स्प्रेचं. आणि पिकामध्ये आता सध्या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव सुरू होण्यास सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे. तर मग पांढऱ्या माशीला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे ब्रश मिळतात. त्यामध्ये टाटा मानिक आहे, परत टोकन आहे, उलाला आहे, परत पेगासस आहे, तर डायनाशिल्ड आहे, असे भरपूर काही उत्पादन उपलब्ध आहेत. स्लेअर प्रो म्हणून येतं. तर आपल्याला त्यामधील एक चांगलं बुरशी कीटकनाशक, आपलं सॉरी बुरशीनाशक नाही, कीटकनाशक आहे, ते आपल्याला वापरायचे आज. ते वापरले आपण आज. तर ते येतं हे ॲग्रोस्टार कंपनीचं डायनाशिल्ड म्हणून येतं. हे थोडीशी पाऊचे छोटीशी, आपल्याला दोन पंपास लागतं. तर हे डायनाशिल्ड आहे, त्यामध्ये डिनोटिफेरॉन आहे, आपण जे टोकन म्हणतो ते. आता पिकामध्ये वापरताना, हे फवारणी करताना 20 लिटर पंपासाठी 10 ग्रॅम वापरायचे, बरोबर आहे. जर तुमच्या पिकामध्ये प्रादुर्भाव जर जास्तच प्रमाणात असेल, 50% वरती जर प्रादुर्भाव असेल, तर यासोबत उलाला वापरायचं आपल्याला. UPL कंपनीचं उलाला येतं, ते उलाला आपल्याला त्यात मिक्स करून वापरायचे. आणि सोबत आपल्याला हे डेनोटिफेरॉन पाहू शकता तुम्ही, उलाला UPL कंपनीचं उलाला येतं. ह्यामध्ये फ्लोनिकामाइड येतं 50% वेटेबल ग्रॅन्युअल आणि ह्यामध्ये डिनोटिफेरॉन येतं 20% SG फॉर्म्युलेशनमध्ये. असे कॉम्बिनेशन तुम्ही करा वापरायचं. आता ही जी कॉम्बिनेशन ही माझ्या रिस्कवर मी वापरतो, बरोबर आहे. म्हणजे आपलं काय रिकमेंडेशन नाही असं की तुम्ही वापरलंच पाहिजे की हे वापरा ते वापरा. तर हे माझ्या रिस्कवर मी वापरले माझ्या प्लॉटमध्ये, मला आतापर्यंत बेस्ट रिझल्ट आला ह्याचा. तुम्ही तुमची रिस्क घेऊन तुम्ही वापरू शकता. जर उद्या काय प्रॉब्लेम झाला पिकामध्ये, फुलगळ झाली, पानगळ झाली, तर जिम्मेदारी तुमची असेल, माझे कुठलाही त्या नसेल. माझं फक्त सांगण्याचं काम आहे तुम्हाला, कारण कसं व्हिडिओ बनवणं हे माझ्या रिझल्टनुसार मी व्हिडिओ बनवत असतो. कारण यापूर्वी मी भरपूर वेळा वापरले आणि इथून पुढे मी वापरणार पांढऱ्या माशासाठी. तर पांढऱ्यासाठी माशासाठी म्हणजे पांढरी माशी अशी आता कंट्रोल होत नाही. कंट्रोल करण्यासाठी काय ना काय सोल्युशन काढले पाहिजे त्यासाठी. तर हा सोल्युशन मी शोधलं त्यामध्ये की उलाला प्लस टोकन किंवा डायनाशिल्ड, उलाला प्लस डायनाशिल्ड म्हणजे फ्लोनिकामाइड प्लस हे डिनोटिफेरॉन, असं दोन्ही एकत्र करून स्प्रे करतो मी. हे दोन्ही पण 20 लिटर पंपासाठी 10 ग्रॅम डोस वापरायचा आपल्याला. तर हे दोन्ही तुम्ही वापरू शकता. हे तुम्ही तुमच्या रिस्कवर वापरा. मी अजून एकदा सांगतो, हे तुम्ही तुमच्या रिस्कवर वापरा. उद्या काय प्रॉब्लेम झाला तर मला फोन करायचा नाही किंवा माझ्या व्हिडिओवर कमेंट करायचं नाही की सर असा प्रॉब्लेम झाला तर काय करू. ते तुमच्या रिस्कवर तुम्ही वापरायचं. मी माझ्या रिस्कवर वापरले, मला चांगला रिझल्ट आलाय. माझी 100 माशी, पांढरी माशी 100% कंट्रोलमध्ये आले. आता प्रमाण थोडंफार आता थोडं आहे म्हणून फक्त मी डिनोटिफेरॉन वापरले. जर प्रमाण 50% वरती गेलं तर तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकता दोन्ही पण. दोन्ही पण 20 लिटर 10 ग्रॅम सोबत स्टिकर. फक्त ह्यात बाकी काय मिसळायचं नाही, हे दोन्ही स्पेशल स्पेशल मारायचे. कारण कसं असतं, दोन पेक्षा जास्त कीटकनाशक एकत्र केलं त्यामध्ये काय मिसळलं तर त्या रिझल्ट अजिबात येत नाही तुम्हाला. त्यामुळे तुमच्या रिस्कवर तुम्ही वापरू शकता. नसेल तर तुम्हाला रिस्क घ्यायची, उलाला सेपरेट मारा, डिनोटिफेरॉन सेपरेट मारा, तरी बी तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. फक्त स्प्रे दोन होते, मी एका स्प्रेमध्ये दोन्ही वापरतो. तुम्हाला दोन औषधे दोन स्प्रे घ्यावे लागतील. सोबत स्टिकर नक्की वापरा, मिरची रिझल्ट चांगला. आपलं वांगे प्लॉट एकदम जबरदस्त आहे. आळी कंट्रोलमध्ये, थ्रिप्स कंट्रोलमध्ये, पांढरी माशी पण आता कंट्रोलमध्ये येऊन जाणार आपली बऱ्यापैकी.
बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती आहे, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.